बांधवाने इथे उपस्थित राहून या विशाल जनसागराच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला काकून दिलं या महाराष्ट्रातील समाज आता जागा झालेला आहे जो जोपर्यंत तुम्ही आम्हाला आरक्षण देणार नाही तो पर्यंत ही ज्योत आता मालवणार नाही ही ज्योत पेटत राहील हे पांढर वादळ भोंगत राहील भोंगत राहील भोंगत राहील म्हणून या महाराष्ट्रातील शासन आणि प्रशासनातील लोकांना मला सांगायचं आहे मागील एक महिना पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी तांड्यातील वस्तीतील आमचा गोरबांजारा समाज आयस्ट आरक्षण मिळावा म्हणून आक्रमक होतोय आणि म्हणून तुम्हाला मला एकच सांगायचं माझ्या बंधू आणि भगिनीनं मी प्रत्येक ठिकाणी सांगत आलो आणि शासनाला देखील सांगतोय या गोर बंजारा समाजाकडे दोन प्रकारचे झेंडे आहेत दोन प्रकारचे एक पांढरा झेंडा हा शांततेचा प्रतीक आहे सध्या तुम्ही बघताय सगळीकडे पांढरे झेंडे आम्ही घेऊन आलेले आहोत याचा अर्थ असा आहे की या शासनाला आम्ही शांततेने मागून मागत हो। आहोत आणि दुसरा झेंडा आमच्याकडे आहे तो म्हणजे मरियामाचा लाल रंगाचा रक्तरंगी झेंडा आणि म्हणून आणि म्हणून या महाराष्ट्र शासनाला मी ठणकावून सांगतोय आम्हाला आमच्या हातामध्ये रक्त रणजित लाल झेंडा घेण्याची वेळ लावू नका नाहीतर मुंबई आणि शासन ठिकाण ठेवणार नाही लक्षात घ्या आणि म्हणून या समाजाच्या भावना बघा या समाजाचे भारत देशात उपकार आहेत जन्म जरी भारता या भारतातील लोकांनी आमचे उपकार फेडण्याचे प्रयत्न केले तरी एवढे उपकार आमच्या समाजाचे दुष्काळ पडला ज्या ज्या वेळेला महायुद्ध झालं त्या त्या वेळेला या भारत देशातील लोकांना अन्नधान्य पुरवून जेव घालायचं काम या बंजारा समाजाने केलेलं आहे एवढंच नव्हे एवढंच नव्हे तो मिठाचा व्यापार करून या भारतातील लोकांना कोणाला चव देण्याचं काम आमच्या समाजाने केलं आहे म्हणून अरे तुम्ही आमचं मीठ लक्षात घ्या आणि बोलल्या जात ज्याच खाव मीठ त्याच्याशी राव मीठ नाहीतर घरी बसावं लागेल घरी बसावं लागेल म्हणून मला या सगळ्या शासना आणि प्रशासनातील लोकांना आणि कमले केअरचा या महाराष्ट्रामध्ये या बंजारा समाजाच्या भरोशावर एक नवे दोन नवे तब्बल साठ ते बासष्ट आमदार त्या ठिकाणी निवडून येतात आम्ही ज्यांना ठरवलं त्यांना आमदार करू शकतो आणि ज्यांना ठरवलं त्यांना घरी बसू शकतो लक्षात घ्या म्हणून म्हणून या सगळ्या आमदार आणि खासदारांना मी सांगू इच्छितो की तुम्ही फक्त लेखी पत्र देऊन समर्थनाचे आमचं भागणार नाहीये तुमची जागा फक्त भाषण करून आम्हाला समाधान करण्याची नाही आहे तुमची जागा मंत्रिमंडळात आहे तिथे तुम्ही आमच्या मागणी लावून धरून तिथे आमच्या मागणीसाठी तुम्ही झगडलं पाहिजे तिथे आमची मागणी तुम्ही मागितली पाहिजे ज्या वेळेला हे आमदार आपली मागणी मंत्रिमंडळात मांडतील ज्या वेळेला हे खासदार आपली मागणी संसद भावनेमध्ये वाढतील त्यावेळेला आपण समजू हे आमचे आमदार आमचे खासदार आहेत हा समाज आता विसर आलेला नाही या समाजाला दूतकला समजू नका तुम्ही हा समाज जागृत झालेला आहे आणि तुम्हाला आम्ही फक्त एकच सांगतो जर आमच्या समाजाच्या मागण्यासाठी तुम्ही नाही झगडले तर तुम्हाला एकालाही मतदान आम्ही करणार नाही आणि तांड्यात सुद्धा योजना <स्थाँगा> म्हणतो मेनकेच जे जे आपले समाज लोक जे जे राजकीय पक्ष काम करेच आणि जे जे पक्ष सत्ता कार्य कर तांडाबंदी करो तांडाबंदी तुम्हाला आमदार तमाल खासदार होत तो मागीचा ठाले पाले अल्लम कल्लम करो मत हुजरी गरे करो मत करोमत करो मत करन मारो खेळोचा आणि म्हणून या शासनातील काही लोकांना मला उत्तर द्यायचं आहे मागे अशोक राज चव्हाण साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं की तुम्ही फार घाई करताय अहो अशोक घाई केली नाही हीच आमची चूक झाली जेव्हापासून आम्ही लहान होतो तेव्हापासून ही मागणी मागतोय आता घाई नाही योग्य वेळ आहे आता फक्त टोला मारायचं बाकी आहे म्हणून आम्ही घाई मुलीच केली नाहीये त्यासोबत सन्माननीय झिळवळकर साहेबांना सुद्धा मी सांगू इच्छितो झिळवळकर साहेब आपण दुटप्पीपणाची भूमिका त्या ठिकाणी घेऊ नये सुरुवातीला सांगता तुम्ही की आमच्या मूळ एसटी आरक्षणाला धक्का न लागता जर मागत असेल तर आम्ही समर्थन देऊ आणि नंतर सांगता की आदिवासी आरक्षण जर खेळायचं असेल तर त्यासाठी आदिवासीच्या पोटी जन्मा लागतं ही ला ला दुटप्पी भूमिका सोडा हा समाज आता दूध खेळानी साधा राहिलेला नाही मी तुम्हाला सांगतो तुम्ही आदिवासी नसाल त्यापूर्वी आम्ही आदिवासी होतो संस्कृती साडेआठ संस्कृती सिंधू संस्कृती आहे ज्या वेळेला इथे कोणीच नव्हतं कुठला धर्म नव्हता ना हिंदू होता ना मुस्लिम होता ना जैन होता ना ख्रिश्चन होता ना पारसी होता त्या आधीचा हा समाज आहे तुम्ही आम्हाला काय आदिवासी सांगता तुमच्या आधीचा आम्ही आदिवासी आहोत हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे तिथल्या लोकांनी आमच्या समोर धोकेबाजी केली म्हणून आम्हाला आरक्षण मिळालं नाही लक्षात घ्या अरे तुम्हाला सांगतो पाच लोक कमिशनच्या हा समाज आज देखील शिकार करून खातो लक्षात घ्या तमनेर मालांचा या समाजाने कधीच बसलेल्या शिकार बसलेल्या सशाचे कधी शिकार केले नाही त्याला उठवलं त्याला थवाला लावलं ला आणि त्याला सांगितलं प्रश्न आहे तो बच नाही तो मेरे हात मे नाही आणि त्या नंतर केली एवढंच नव्हे तर माझ्या बंधूंना आणि भगिनीनं आदीं काय लक्षण असू शकता या आदिवासी बांधवांना आणि सगळ्यांना सांगतो सळोई काय असते जरा एकदा बघा सळोईची चव घेऊन बघा तेव्हा तुम्हाला कळेल की आदिवासीचं काय लक्षण असतं हाताना गोड लागत काही लोक सांगितले काय सांगतो अहो हेच आधीच लक्षण आहे आमच्या नाय काशीनाथ गोड शिकवारीच्या माध्यमातून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण भारतामध्ये समाजाची जी संस्कृती आहे संस्कृती टिकाण्याचं काम त्यांनी त्यावेळेला केलं म्हणून थोडाफार समाजात दिसतो जर संस्कृती टिकली नाही तर आरक्षण कुठल्या भरोशावर तुम्ही मागता आमच्या माता भगिनीचा पोशाख वेगळा आहे आमचं खान पिण वेगळा आहे हमार दवाई नाळायचं हमार होळी नाळायचं हमार सण तेव्हा नाळाचं हमार वाया नाळायचं रीती रिवाज नाळायचं आणि हीच वाद करो करण नाय काशी ना काम करतो करतो मरगो पण तमी वर कदर आहे पुणे खाण्यावर खा आणि आपण तरी विचार करो की आपण संस्कृती टकीचा संस्कृती टकी

त्यासोबत संजू भाऊना सांगायचा आहे हा समाज तुमच्याकडे आशेने बघत आहे यांची जर आशाचा अपेक्षा भंग जर तुम्ही केला तर तुमची सुद्धा खैर हा समाज करणार नाही लक्षात ठेवा म्हणून ही ही कधी जाऊ देवा लागणार नाही आम्ही तुमच्या पाया पडतो तुम्ही सांगाल ते करतो पण या समाजाला आता फक्त आणि फक्त आरक्षण हवंय आपल्या आपले भेट बेट आण माहिती पचावी आपले बेड बेटाने जर मोल मजुरी करेती विया आपले बेड जर दुसरे हाथे ते काम करेती बचार विया तोरे सारो आपले आरक्षण चावचा एसटी आरक्षण चावच एसटी आरक्षण चावचा नाही तो खणाव कर जास्त आमचा समाज आहे अजून तुम्ही साधा समर्थनाचं पत्र त्या ठिकाणी दिलेलं नाही लक्षात घ्या हे असं चालणार नाही हे असे खोटे धंदे चालणार नाही आमच्यासाठी तुम्ही झगडलं पाहिजे तर तुमचे तुम्ही आमचे आमदार जो गोरो की बात करेगा वही हम पे राज करेगा नहीं तो कुर्सी खाली करेगा करण मार भाई मार दे लो इखाने में मारो इखाना में को अब करे बिना पर्याय छ नहीं मणए बिना पर्याय छ नहीं फक्त ताळ असळो रखाडो याडी बाप पगू पडतो आशीर्वाद दिले की ताळ शिळो रिसे मागे तो ताळ फड फड करायचं शांत दिमागे ती बात करो शांतता ती बात करो ही लढाई घेऊन लांब आपण लढायचं हंगाने जायचं करणवार विनंतीच ही आपले लांब चलायचं एके जण चार चार पाच पाच करो आणि हरिगौ राठोर राजू नाईक सगळ्यांना मला सांगायचं आहे की आपण आता वेगवेगळ्या मीटिंग घेऊ नका वेगवेगळ्या समिती करू नका हा समाज आपल्याला कुठे ठेवणार नाही लक्षात घ्या आणि आमचे उपोषण करते आमचा ऍडव्होकेट प्रदीप राय पप्पू यांनी देखील या जिल्ह्यामध्ये उपोषण केले त्यांच्याकडे देखील आपण बघितलं पाहिजे आणि या आरक्षणासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या चार नऊ युवक तरुणांनी आपलं बलिदान दिलंय ते शहीद झालंय त्या शहीद झालेल्या माता पिताची तुम्हाला त्यांच्या मुलांच्या माता पिताची त्यांच्या आत्म्याची तुम्हाला नाही माझ्या बंधुनाने आपल्याला कधीच माफ करणार नाही म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे सगळे एका ठिकाणी या आणि एका दिलाने सच्चा मनाने आणि छुपा अजेंडा ठेवू नका कुणाला वाटत असेल मी झेडपी मेंबर होऊन जाईल पंचायत समिती कुणाला आमदारकीचे स्वप्न पडले असेल अरे काय व्हायचं ते होईल पण ते स्वप्न घेऊन इथे नाटक करू नका या लोकांच्या फाउंडेशन करू नका हे मला सांगायचं आहे आणि म्हणून आज तमाम इथल्या सगळ्या आयोजक संयोजक आणि सगळ्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष काम केलं त्या सगळ्यांना आम्ही लाख लाख कोटी कोटी धन्यवाद देतो आणि माझ आणि सोबतच इथल्या आमच्या समाज बांधांची मागणी आहे या किनवट आणि माहौर मतदारसंघातील आमदार जे काय वक्तव्य केलं त्या वक्तव्याच्या बाबतीत स्पष्टीकरण सांगितलंय आरो काय हे जे काय संविधान आहे तुमच्या बापाची जागीरदार लक्षात संविधान तुमच्या एक्त्यासाठी नाही संविधान तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी आहे आणि त्याच संविधानाच्या आधार आम्ही हक्क अधिकार मागतो लक्षात घ्या काय तुम्हाला तुमच्या पक्षवाल्याने सांगितलंय काय अशा असंविधानिक भाषा वापरायची म्हणून या बीजेपी मी सांगतो तुम्ही जर तुमच्या अशी भाषा वापरण्याचं सांगत असाल तर तुम्हाला देखील खरा ना राहणार नाही ना एवढं सांगून इथे बरेच मंडळी मागे आहेत सारखं थांब थांब म्हणताय तुमच्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो तम्ही सेने लाख लाख कोटी कोटी धन्यवाद देतो आणि शब्द आता कमावचो एकच मिळत आरक्षण आमच्या हक्क आरक्षण आमच्या हक्काच अरे असे कसे देत असे कसे देत जागा बंजारा जागा हो आमच्या मागण्या पूर्ण करा जय गोर जय सवालाल जय नायक सिंह